सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने प्रभावी कारवाई करत तडीपार आरोपींकडून चोरी केलेले एकूण 111 मोबाईल जप्त केले असून त्यांची एकूण किंमत 13,52,998 रुपये इतकी आहे. जानेवारी 2026मध्ये जेल रोड पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे चार गुन्हे दाखल झाले होते. पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या आदेशानुसार तपास सुरू असताना 17 जानेवारी 2026 रोजी त्या बातमीच्या आधारे इक्बाल मैदान परिसरात सापळा रचून फारुख मोहम्मद हनीफ पठाण, वय 42, राहणार शहापूर चाळ, सोलापूर यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत तडीपार आरोपी गणेश उर्फ आप्पा बैरुनगी व लखन बैरुनगी यांनी विविध ठिकाणांहून मोबाईल चोरी करून विक्रीसाठी दिल्याची कबुली दिली. या कारवाईमुळे जेलरोड पोलीस ठाण्यातील चार गुन्हे उघडकीस आले असून ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली.